नवरात्र उत्सवात डॉल्बी डीजे आणि लेझर लाईट वापरास सोलापूर जिल्ह्यात प्रतिबंध घातल्याचा आदेश जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी दिला.
सोलापूर जिल्ह्यात दिनांक बावीस सप्टेंबर ते सात ऑक्टोबर या कालावधीत पारंपरिक पद्धतीनं आणि उत्साहात साजऱ्या होणाऱ्या नवरात्र उत्सवाच्या मिरवणुकांमध्ये डॉल्बी डीजे सिस्टीम आणि लेझर लाईट शोच्या वापराला प्रतिबंध घालण्यात आला आहे. जिल्ह्याचे जिल्हा दंडाधिकारी तथा जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी भारतीय नागरिक सुरक्षा संहितेच्या अन्वये हा आदेश जारी केला आहे. गेल्या वर्षी सार्वजनिक शक्तिदेवी उत्सव मंडळ गरबा दांडिया आयोजक मंडळाकडून आयोजित कार्यक्रमांमध्ये डॉल्बी डीजे सिस्टीममुळं काही भाविकांना कान आणि छातीच्या त्रासामुळं अपंगत्व किंवा जीवितास धोका निर्माण झाल्याची प्रकरणं निदर्शनास आली होती. तसंच लेझर लाईटमुळं वयोवृद्ध आणि लहान मुलांच्या डोळ्यांना इजा झाल्याचंही अहवालात नमूद करण्यात आलं आहे. या संदर्भात ज्येष्ठ नागरिक संघटनांनी निवेदन सादर केलं असून उपविभागीय अधिकारी सोलापूर क्रमांक एक यांनी वीस सप्टेंबर रोजी अहवाल सादर केला आहे. त्यानुसार सार्वजनिक आरोग्य आणि सुरक्षिततेच्या दृष्टीनं डॉल्बी डीजे आणि लेझर लाईटच्या वापराला प्रतिबंध करणं आवश्यक असल्याचं जिल्हा प्रशासनानं स्पष्ट केलं आहे. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आपल्या आदेशात नमूद केलं आहे की सार्वजनिक शक्तिदेवी उत्सव मंडळ आणि गरबा दांडिया आयोजक मंडळांकडून आयोजित कार्यक्रमांमध्ये तसंच मिरवणुकांमध्ये या तंत्रज्ञानाचा वापर पूर्णतः प्रतिबंधित करण्यात येत आहे. हा आदेश सोलापूर जिल्ह्यातील सर्व तालुके आणि सार्वजनिक कार्यक्रमांना लागू राहील.